नमस्कार, मी विजय राऊत, kokan Vaibhavमध्ये आपलं स्वागत करतो. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत देशात आणि सर्वात जास्त महाराष्ट्रात भाजपाला सपाटून मार खावा लागला. भाजपाने महाराष्ट्रात 27 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी अवघ्या 9 जागा कशाबशा निवडून आल्या. लोकसभा निवडणुकीची पुनरावृत्ती होण्याचा धसका भाजपाने घेतला आहे. कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र भाजपाच्या हातून जाता कामा नये म्हणून या निवडणुकीत भाजपा हायकमांड वेगवेगळ्या रणनीतीचा अवलंब करीत आहे. त्याच रणनीतीचा एक भाग म्हणजे उमेदवारी देताना गुजरात पॅटर्न अवलंबला जाणार आहे. त्यामुळे भाजपाच्या 105 विद्यमान आमदारांना पुन्हा उमेदवारी मिळेल की नाही याची कोणतीच शाश्वती राहिलेली नाही. त्यामुळे अनेक 2-3 टर्म निवडून आलेल्या आमदारांचे धाबे दणाणले आहेत, तर अनेक जण बंडाच्या तयारीत देखील आहेत. 2 वर्षापूर्वी झालेल्या गुजरात विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात मोठ्या प्रमाणावर सत्ताधारी भाजपाच्या विरोधात नाराजी होती. गुजरातमध्ये पुन्हा भाजपाची सत्ता येईल अशी शक्यता दिसत नव्हती. मात्र या निवडणुकीत मोठ्या विश्वासाने जनतेसमोर जाण्यासाठी भाजपाने जास्तीत जास्त नवीन चेहरे निवडणुकीत उतरवण्याचा अत्यंत धाडसी निर्णय घेतला. आपल्या 99 आमदारांपैकी तब्बल 59 आमदारांचा पत्ता कट केला. जुने चेहरे बदलून नवीन चेहरे दिल्याने गुजरातच्या जनतेने भाजपला पुन्हा एकदा भरभरून मतं दिली आणि भाजपाची गुजरातमध्ये सत्ता आली. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीने मोदी सरकारच्या विरोधात चांगली वातावरण निर्मिती करण्यात यश मिळवलं. जागा वाटप ते प्रचार यंत्रणा राबवण्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जबरदस्त अशी एकजूट दिसून आली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. लोकसभा निवडणुकीला 4 महिने झाले आहेत. आता विधानसभा निवडणुकीला सामोरं जायचं आहे, तर राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर नाराजी असल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीतील मोदी सरकारच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, राज्यातील शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, अशी डबल अँटी इन्कम्बन्सी आहे. तर ज्या ठिकाणचे आमदार 2 ते 3 टर्म किंवा त्यापेक्षा जास्त वेळा निवडून आले आहेत त्यांच्या विरोधात देखील अँटी इन्कम्बन्सी आहे. ट्रिपल इंजिनच्या सरकारला ट्रिपल अँटी इन्कम्बन्सीला सामोरं जावं लागणार आहे, याची पूर्ण कल्पना भाजपा नेतृत्वाला आलेली आहे. महायुतीचं जागा वाटप जवळपास होत आलेला आहे. फक्त निवडून आलेल्या भाजपाच्या 105, शिवसेनेच्या 40, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 40 व पाठिंबा देणारे अपक्ष 15 अशा 200 जागा त्यांच्या त्यांच्याकडेच राहणार आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातलं हे जागा वाटप जवळजवळ पूर्ण झालं असं म्हणावं लागेल. त्यामुळे फक्त उरलेल्या 88 जागाचं वाटप करायचं आहे आणि त्यात भाजपाची जवळपास 155 ते 160 जागांची मागणी आहे, शिवसेना शिंदे गटाची 90 ते 100 जागांची मागणी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची ही 70 ते 80 जागांची मागणी आहे. म्हणजे एकंदरीत तीन पक्ष एकत्र आल्याने पक्षातील इच्छुकांना दुसऱ्या पक्षातून निवडून आलेल्या जागेवर निवडणूक लढवण्याची कोणतीच संधी मिळणार नाही आहे. त्यामुळे अनेकांनी आत्तापासूनच घर वापसी करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे सर्वाधिक इन्कमिंग महाविकास आघाडीमध्ये होण्यास सुरुवात झाली आहे. महायुतीमधील मित्रपक्ष असलेले प्रहारचे बच्चू कडू यांनी महायुतीची साथ सोडली आहे. त्यामुळे आज तरी महायुती आत्ताच बॅकफूटवर गेल्याचं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला निकालानुसार राज्यातील सुमारे 180 जागांवरती महाविकास आघाडी पुढं असल्याचं समोर आलं. त्यामुळे हे चित्र बदलण्यासाठी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली, विविध कार्यक्रम व मोठ्या प्रमाणावर जाहिरातबाजी केली, मात्र फारसा फरक पडलेला दिसत नाही. संघ, भाजपा व महायुतीच्या घटक पक्षांनी केलेल्या सर्वेमध्ये महायुतीच्या एकूण 100च्या आत जागा निवडून येतील असा धक्कादायक सर्वे आल्याची माहिती सांगितली जात आहे. त्यामुळे भाजपा हायकमांडने ही बाब अत्यंत गांभीर्याने घेतली आहे. महाराष्ट्रात पुन्हा सत्ता आणायची असेल तर गुजरात पॅटर्न राबवण्याशिवाय कोणताही पर्याय भाजपाकडे सध्या दिसत नाहीये. त्यामुळे गुजरात पॅटर्न राबवण्यावर भर दिला जाणार आहे. भाजपाच्या 2-3 टर्म झालेल्या सुमारे 60 ते 65 आमदारांचे पत्ते या निवडणुकीत कापले जाणार असल्याचं विश्वसनीय वृत्त आहे. म्हणजे एकंदरीत भाजपा यावेळी नवीन चेहरे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या ह्याच्यावरती ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया जागा वाटपात नक्की काय होतं. तूर्तास इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.